Kolhapur सह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा सहा जिल्ह्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचकरता अडतीस वर्ष लढा सुरू आहे. या संदर्भात एक पाऊल पुढं गेलं असून मुंबई उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आलोक आराध्य तसंच पाच प्रशासक न्यायमूर्तींची संयुक्त बैठक होणार आहे. यासाठी खंडपीठ कृती समितीला निमंत्रित करण्यात आलंय. या बैठकीत खंडपीठाबाबत सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.
खंडपीठाच्या लढ्यासाठी सहा जिल्ह्यातील पक्षकारांनी मोर्चे, धरणे, रास्ता रोको, रॅली, न्यायालयीन कामकाजावर बहिष्कार यासह विविध आक्रमक आंदोलनं केली. गेल्या अडतीस वर्षांपासून Kolhapur च्या खंडपीठासाठी लढा सुरू आहे. दोन हजार बावीसमध्ये खंडपीठ कृती समितीची बैठक मुंबई उच्च न्यायालयाचे तत्कालीन सरन्यायाधीश दीपांकर दत्ता यांच्यासोबत झाली होती. त्यावर तोडगा निघाला नाही. महिन्याभरापूर्वी खंडपीठ कृती समितीच्या सदस्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन याबाबत लक्ष घालण्याची मागणी केली होती. नुकतीच महारॅलीसुद्धा काढण्यात आली होती. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदनही देण्यात आलंय. त्याची दखल मुंबई उच्च न्यायालयानं घेतली. आता सरन्यायाधीश अलोक आराध्य आणि उच्च न्यायालयातील पाच प्रशासकीय न्यायमूर्ती यांची संयुक्त बैठक अठ्ठावीस मार्चला मुंबई इथं होणार आहे. या बैठकीत Kolhapur च्या खंडपीठासंदर्भात सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सर्जेराव खोत यांनी व्यक्त केली. दरम्यान या मागणीसाठी चार ते सहा एप्रिल दरम्यान पंढरपूर ते Kolhapur या मार्गावर रथयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. विठुरायाला अभिषेक घालून कृती समितीच्या वतीनं साकडं घातलं जाणार आहे. त्यानंतर सोलापूर ते Kolhapur या मार्गावर रथयात्रेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ महादेवराव अडगुळे, ॲडव्होकेट शिवाजीराव राणे, ॲडव्होकेट किरण गावडे, नारायण भांदिगरे, संतोष शहा, सुरेंद्र जैन, कमलाकांत कुलकर्णी, अजय कोराणे यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि कृती समितीचे सदस्य उपस्थित होते.